नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध विनोदवीर तरुण अभिनेत्याचे निधन झाल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसला. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध कॉमेडियन आणि अभिनेता मोहित बघेल यांचं निधन झालं. तो मृत्यूच्या वेळी फक्त सत्तावीस वर्षाचा होता. कर्करोगामुळे त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. मोहित यांना लहानपणापासून क्र कर्करोग होता. अखेरच्या काही दिवसामध्ये ते नोएडा येथील रुग्णालयात उपचार घेत होते, परंतु कर्करोगाचा प्रभाव वाढल्यामुळे त्यांना जीव वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलेले आहे. मोहित बघेल यांचा जन्म उत्तर प्रदेशमधील एका गरीब कुटुंबात झाला होता. अभिनेता होण्यासाठी तो मुंबईत आला. त्याने छोटे मियाँ या कॉमेडी शोमधून रुपेरी पडद्यावर पदार्पण केले. त्यानंतर त्यांना अभिनेता सलमान खान यांच्या रेड्डी या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. या चित्रपटाने त्यांनी छोटे अमर चौधरी ही भूमिका साकारली होती. त्यांचा अभिनय पाहून सलमान खान देखील प्रचंड खुश झाले होते. परंतु आपल्या फिल्मी करिअरमध्ये आणखी यश मिळवण्या अगोदरच त्यांचा प्रवास कायमचा थांबलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते मोहित मोहित बघेल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.